या ठिकाणावरती गोरक्षनाथ महाराजांनी ऋषींच्या विनंतीवरून त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि हे तेच स्थान आहे ज्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी त्यांना दीक्षा दिली होती. साठ हजार ऋषींना इथं ज्यावेळेस त्यांनी दीक्षा दिली त्याच त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी म्हणजे ज्या बारा वर्षानंतर कुंभमेळा होतो आणि त्या कुंभमेळ्यावरती नाथ संप्रदाय ते जे महंत आहे त्या महंतांना इथं खूप महत्त्वपूर्ण असं नाथ संप्रदायाची दीक्षा दिली जाते.
Turn right onto Gangadwar Road.
Right.
Right.
மலை மேலே ஏறிக்கிட்டு இருக்கோம்.
तर मित्रांनो, खूप साऱ्या पायऱ्या चढल्यानंतर सप्तशृंगीचा गड पायी चालत गेल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण अनुपम शिळेला आता पायी जातोय आणि सर्व भक्तांच्या चेहऱ्यावरती खूपच असा उत्साह, एनर्जेटिक सगळेजण आणि फक्त फाईव्ह हंड्रेड फक्त फाईव्ह हंड्रेड स्टेप्स,
கிரிநார் படிக்கட்டு இப்படி தான் இருக்கும். ஸ்பேஸ் விட்டு ஸ்பேஸ் விட்டு இப்படி தான் இருக்கும்.
सिर्फ five hundred steps then
Five hundred steps. Sai just ஒரு ஐநூறு படிக்கட்டு தான்.
Dakshineshwar Mahadev मंदिर आणि खूप सुंदर असा हा परिसर.
ஐநூறு
इथून आपल्याला वरती जाण्याचं आहे.
நீங்க எவ்வளவு தூரம் வேகமா ஏறி
<laughs>
விஞ்சிக்கார் இல்ல, ரோப்கார் இல்ல.
எல்லாம் இங்கேயே உட்காந்துட்டீங்க. சாப்பிட்டு டீ சாப்பிட்டு அது இதுன்னு ஏற முடியல.
तर मित्रांनो, आता आपण अनुपम शिळेला जातोय, ज्या ठिकाणी नाथ संप्रदायाचे खूप आद्यस्थान आणि खूप महत्त्वाचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी जाणं खूप गरजेचं आहे नाथ भक्तांसाठी. आणि नाथ भक्तांसाठी आपण त्या ठिकाणी जाऊन तिथली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर खूप सुंदर असा अनुभव.
ஆனா காத்துல ஏறுறேன், நம்மளால முடியல.
हा हा हे वांग साई <laughs> आदेश आदेश.
அதேஷ் தவம் கொடுத்துருக்காரு சாய். அதுவும் அறுபது ஒரு அறுபதாயிரம் பக்தர்களுக்கு தீட்சை கொடுத்துருக்காரு.
டீச்சர் வேணுமா வேண்டாமா? நம்ம ஏழு பேர்.
ஆ அறுபதாயிரம் பக்தர்களுக்கு தீட்சை கொடுத்தவரு நம்ம ஒரு எட்டு பேருக்கு கொடுக்க மாட்டாரா?
இதெல்லாம் கஷ்டமா சார்?
तर मित्रांनो, खूप सुंदर असा अनुभव आहे. आपण तुम्ही बघू शकता आपले नाथ भक्त खूप थकलेले आहे, तरीसुद्धा त्यांना त्या अनुपम शिळेच्या
ரோடு மாதிரி
நானும் அப்படிதான் நினைச்சேன்.
दर्शनाची आस लागलेली आहे आणि खूप थकल्यानंतर सुद्धा ते दर्शनासाठी उत्सुक आहे.
இப்படி மலை மேல இருக்குன்னு நான் எதிர்பார்க்கவே இல்லை.
तर लवकरच आपण आता अनुपम शिळेजवळ पोहोचणार आहे.
எல்லாரும் நடக்க முடியாம நடந்து மேலே
தீரன் அதிகாரம் ஒன்று படத்துல வர மாதிரி
चला, ओम नमो आदेश.
ஏறி வந்துட்டு இருக்காங்க. ஐநூறு படிக்கட்டு.
बोला अलख निरंजन आदेश.
அதே Radhakunda.
They have constructed here ना, so maybe it's very old temple.
S Sir, நாங்கள் இவ்வளோ கஷ்டப்பட்டு ஏன் இங்கே ஏறிக்கிட்டு இருக்கோம்னா, அறுபதாயிரம் நவநாதர்கள், தத்தாத்திரேயருடைய அறுபதாயிரம் சீடர்கள், அவங்களுக்கு வந்து பார்த்தீங்கன்னா கோரக்ஷநாத் காட்சி கொடுத்த இடம்.
तर मित्रांनो, आपले जे सेवेकरी मंडळी आहे त्यातले सर्व मंडळी थकलेले आणि
காட்சி மட்டும் கொடுக்கலங்க, அவர் வந்து ஏ கோரக்ஷநாத் இதரே கோரக்ஷநாத் காட்சி மட்டும் கொடுக்கல, அறுபதாயிரம் பேர்த்துக்கு வந்து தீட்சை கொடுத்த இடம்.
दीपकांना आणि मी दोघं जण, हां दोघं जणच आपण आता त्या
அப்படி ஒரு முக்கியமான இடத்துக்கு தாங்க இவ்வளோ கஷ்டப்பட்டு நாங்கள் போய்கிட்டு இருக்கோம். ரொம்ப சந்தோஷம்தான்.
अनुपम शिळेपाशी आता पोहोचतोय.
பாபா
तर खूप आता परिश्रमानंतर आपण अनुपम शिळेला थोड्याच वेळात पोहोचणार आहे. सेवन मेंबर ना we R, हां सेवन मेंबर में से पाच जणं थांबलेले आणि दोन जण अवेलेबल आहे आता फक्त.
seven member யாஸ்க்கு என்கொயர்
तर मित्रांनो,
ஒரு வழியாக வந்துட்டோங்க.
फायनली आपण आता
ஷீலாவுக்கு
त्या अनुपम शिळेपाशी पोहोचणार आहे.
Head northeast on Ganga Dwar Road.
பாடுபட்டு வந்திருக்கோம்.
अण्णा, डॉग स्लीपिंग कामली.
எஸ் எஸ் ஆராம்சே. ஏய் மகேஷ், ஏ பிரம்மகிரி பர்வத்.
मावशी, हां मावशी, आवाजी अनुपम शिळा कुठे इथं? हे आंब्या झाडापाशी आहे का अण्णा? हे मँगो ट्री इथून किती वर आहे बाबा? इकडं मागं आहे का? कुठला आंबा आहे? लय लय आंबे आहे इथं. लय दादा इकडे तू कुठला आंबा आहे?
या इकडून हे आंबे दिसत नाही ना.
हे दोन आंबे.
हा, तिकडून थोडं तिकडून.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, ओके ओके कम. साधारण साडेपाचशे पायऱ्या आपण वर चढत आलेलो आहे आणि फायनली ज्या अनुपम शिळेची आपल्याला दर्शनाची ओढ होती, बोर्ड is available,
S
तर आपण त्या अनुपम शिळेजवळ आता पोहोचणार आहे. बोला अलख निरंजन आदेश.
நிரஞ்சனா அதே.
सी टेम्पल
யா
हो बाबा, आदेश बाबा, आदेश आदेश.
வந்தாச்சு. பிரம்மகிரி பர்வத்னா I came here.
हां,
Here big stone is there. I came, this is second time.
that's what.
Yes, in my video is there. No, this place, that place. வா, நான் இந்த இடத்துக்கு வந்திருக்கேங்க. இதெல்லாம்
Hey, here something else ना, will take one picture.
S
तर मित्रांनो, फायनली आपण अनुपम शिळेजवळ पोहोचलेलो आहे. इथं खूप सारे दैवत आहे, आपल्याला त्या दैवतांची अजून माहिती नाही, पण खूप सारे दैवत आहे इथं. आणि इकडं तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं गोरक्षनाथ महाराजांचं इथं खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि इकडं काही पायऱ्या पण आहे. गहिनीनाथ गुफा. तर मित्रांनो, इथं तुम्ही वरती बघू शकतात, हे जिथं व्हाईट दिसतंय तिथं गहिनीनाथांची गुफा आहे. त्या गुफेला गोरक्षनाथांची गुफा पण म्हटलं जातं, पण त्याच ठिकाणी गहिनीनाथांची गुफा आहे. आणि गुफेमध्ये एक खूप सुंदर अशी गोरक्षनाथ महाराजांची प्राचीन मूर्ती आहे. आणि इथं तुम्ही बघू शकतात खूप असे अवशेष पण आहे इथं, त्या विहिरीचे अवशेष आहे. आणि जर आपण आता इकडं वरती आलो तर इथून आपल्याला हा संपूर्ण परिसर आपल्याला दिसतो. आणि खूप
அவங்க கிட்ட அனுபவம் செய்யலான்னு கேளுங்க, அவங்க
Anna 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 entrance this side I see.
நான் A side entrance.
A Anna,
I came this
okay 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 will go.
my video in playlist birth place of Godavari, there is one video. In that
खूप सुंदर अशी ही गोरक्षनाथ महाराजांची गुफा आहे इथं, गहिनीनाथांची गुफा म्हणून पण ओळखली जाते. हे जे पांढऱ्या कलरचं जे तुम्हाला दिसतंय इथं गहिनीनाथांची गुफा आहे, त्याच गुफेला गोरक्षनाथांची गुफा म्हणून म्हटलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप घामाघूम झालेलो आहे आपण. आणि फायनली आपण या खूप महत्त्वपूर्ण असलेल्या नाथ संप्रदायातील खूप महत्त्वपूर्ण असलेल्या या मंदिराला आपण आता भेट देतोय. आणि या हा जो आपल्याला आता हे जेवढं मोठं मंदिर तुम्ही बघताय, हे मंदिर फक्त एका या दगडासाठी दिलं बनवलेलं गेलेलं आहे. आणि या दगडाला अनुपम शिळा असं म्हटलं जातं. अनुपम शिळा म्हणजे ज्या ठिकाणी थांबा, मी एकदा दर्शन घेतो मित्रांनो. आदेश नाजी. तर मित्रांनो, हा जो दगड तुम्ही बघताय या दगडाला अनुपम शिळा असं म्हटलं जातं.
அப்போதான் கதலிவனம் காட்டுக்குள்ள நடந்து போறப்போ அங்க ஒரு பகுதியில வந்து அந்த திருவோடு வந்து கீழே வந்து அது வந்து எரிய.
तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण नाथ संप्रदायाच्या खूप महत्त्वपूर्ण ठिकाणी आज आपण आलेलो आहे. आणि या ठिकाणाला अनुपम शिळेचे स्थान म्हटलं जातं. आणि तुम्ही बघू शकता या अनुपम शिळेचा हा जो दगड आहे या दगडावरती खूप भव्य आणि दिव्य असं या मंदिराचं काम कामाचं निर्माण चालू आहे. तर या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे आणि या अनुपम शिळेला नाथ संप्रदायामध्ये एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व लाभलेलं आहे. तर मित्रांनो, ती कथा अशी आहे, ज्यावेळेस कुंभमेळाची कुंभमेळ्याची पर्वणी चालू होती आणि त्या टायमिंगला गोदावरीमध्ये साठ हजार ऋषी स्नान करत होते आणि त्यावेळेला गोरक्षनाथ महाराज एका बालकाच्या स्वरूपात आले आणि त्यांनी त्या गंगेमध्ये आंघोळ करण्यास सुरुवात केली, त्या गोदावरी नदीमध्ये आंघोळ करण्यास सुरुवात केली. आणि ज्यावेळेस ते आंघोळ करत होते तर त्यावेळी त्यांनी हर हर गंगे म्हणून त्या गंगेचा त्या गोदावरी मातेला गंगा म्हणून संबोधला आणि तिथं त्यांनी ते जयघोष जयघोष करण्यास सुरुवात केली. आणि त्या जयघोषाचा गजर ऐकून ते शिष्य परिवार जे होते, शिष्य नसून ते साधू जे होते साठ हजार सा साधू, तर त्यातले काही साधू म्हणायला लागले की अरे बाळा, ही गोदावरी नसून सॉरी ही गंगा नसून गोदावरी आहे, तर तू याला गोदावरीच म्हण, गंगा म्हणू नको. तर त्या बालकाने म्हणजे गोरक्षनाथ मानले की ही गो ही गंगा आहे. तर बऱ्याच वेळ हा हे संभाषण चालल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी सा गंगेला विना विनंती केली आणि त्यांचं स्तुती केली. त्यानंतर इथं गंगा स्वतः प्रगट झाली गोदावरीमध्ये आणि त्या बाकीच्या साधूंना कळलं की ही गंग गोदावरी पण आहे आणि गंगा पण आहे. तर त्यानंतर गंगा इथं प्रगट झाल्यानंतर त्या साधूंना खूप अचंबित वाटलं की गंगा याच्या यांच्या बोलवण्यावरून कशी काय आली. तर त्यांना थोडी शंका आली. तर त्यांनी विचारलं की मा महाराज तुम्ही मूळ स्वरूपात प्रकट व्हा, आमची परीक्षा घेऊ नका. आणि त्यानंतर गोरक्षनाथांनी त्या बालकाचं स्वरूप सोडून ते मूळ स्वरूपात इथं आले आणि त्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी त्यांना त्यांच्या मूळ स्वरूपाचं दर्शन त्या ठिकाणी दिले. व त्यानंतर या ठिकाणावरती गोरक्षनाथ महाराजांनी ऋषींच्या विनंतीवरून त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि हे तेच स्थान आहे ज्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी त्यांना दीक्षा दिली होती. साठ हजार ऋषींना इथं ज्यावेळेस त्यांनी दीक्षा दिली त्याच त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी म्हणजे ज्या बारा वर्षानंतर कुंभमेळा होतो आणि त्या कुंभमेळ्यावरती नाथ संप्रदाय ते जे महंत आहे त्या महंतांना इथं खूप महत्त्वपूर्ण असं नाथ संप्रदायाची दीक्षा दिली जाते. त्याचप्रमाणे अजून एक कथा अशी आहे मित्रांनो, भगवान परशुराम जे होते, नारायणाचे जे अवतार आहे भगवान परशुराम दशावतारमधले, तर परशुरामांना ज्यावेळेस गोरक्षनाथ महाराजांनी इथं भिक्षापात्र दिलं होतं या अनुपम शिळेवरती आणि त्यांना सांगितलं होतं की हे भिक्षापात्र घेऊन तुम्ही जंगलाच्या दिशेने मार्गस्थ व्हा आणि ज्या ठिकाणी या भिक्षापात्रामध्ये ज्योत प्रकट होईल आणि ते ज्योत ज्या ठिकाणी प्रकट होईल त्या ठिकाणी तुम्ही बसून बारा वर्षाचा तप तुम्हाला आचरण करायचं आहे आणि बारा वर्षाचा तप पूर्ण केल्या केल्यानंतर तुम्हाला पुढची पुढचा मार्ग तुम्हाला मिळेल. तर परशुरामांनी भिक्षापात्र घेऊन इथून ते दक्षिणेकडे ते मार्गस्थ झाले. तर दक्षिणेकडे मार्गस्थ झाल्यानंतर ते कर्दळीवनामध्ये गेले आणि कर्दळीवनामध्ये त्यांना ती भिक्षापात्रेमध्ये ज्योत दिसली आणि ज्या ठिकाणी त्यांना ती ज्योत दिसली त्या ठिकाणी परशुरामांनी त्या ठिकाणी बारा वर्षाचं तप आचरण केलं. नाथ संप्रदायामध्ये बारा वर्षाच्या तपाला खूप महत्त्व आहे आणि परशुरामांनी सुद्धा त्या ठिकाणी बारा वर्षाचं तप केलं आणि तप करत असताना त्या ज्योतीची जी धूर झाला होता त्या धुराचा तिथं खूप खूप जणांना तो धूर दिसला. तर बऱ्याच लोकांना त्या गोष्टीचा पूर्वकल्पना नसल्यामुळं त्यांनी धुराला खरं तर कन्नडी भाषेमध्ये मंजू म्हटलं जातं आणि या त्या ति-, त्या ठिकाणी तिथं परशुरामांचं तप झाल्यामुळं आणि गोरक्षनाथांनी त्या भिक्षापात्र दिल्यामुळं त्या ठिकाणी एक गोरक्षनाथांचं मंदिर पण तिथं स्थापना केली आणि त्या गोरक्षनाथांना तिथं मंजुनाथ म्हणून तिथं संबोधलं जातं. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अशा या अनुपम शिळेला आपण आता भेट दिलेली आहे आणि ही जी अनुपम शिळा आहे ही तेवढीच परमपवित्र आहे, ज्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी बसून साठ हजार ऋषींना इथं नाथ संप्रदायाची दीक्षा दिली होती. गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडबंग कानीफ मच्छिंदराद्या चौरंगी रेवानगवर्ती संज्ञा भूम्यां बभूव नवनाथ सिद्धा. ओम श्री चैतन्य नवनाथ महाराज की जय. माया स्वरूपी दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. चैतन्य गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. चैतन्य गुरु जालिंद्रनाथ महाराज की जय. ओम श्री चैतन्य कर्ण कानिफनाथ महाराज की जय. नवनाथ चौरंग सिद्ध महाराज की जय. अलख निरंजन आदेश.
Adesh.
चैतन्य गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन आदेश.
अवधूत चिंतन.
श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, या अनुपम शिळ्याच्या मागच्या बाजूने आपल्याला इथं सप्तमातृका ब-, ब-, दिसलेला दिसतात आपल्याला. इथं भैरवनाथ, हे भैरवनाथ, भैरवनाथ प्लेस, भैरवनाथ प्लेस. आणि यांच्याच बाजूला इथं वा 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 वाव,
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
திருப்பதி பெருமாள் இருக்கிறார்.
ஓ, பாருங்க,
हे सप्तमातृका,
இது நம்ம பக்கம் ஏழு கன்னிமார் சொல்லுவாங்கல்ல சார், சப்த கன்னி.
ஆமா சார், ஆமா, கன்னிமார்கள், சப்த கன்னிமார்கள்னு சொல்றாங்கல்ல, சப்த கன்னிமார்கள். இந்த சப்த கன்னிமார்கள் இந்த மலையில இருக்கு பாருங்க.
இந்த பாறையில உட்கார்ந்துருக்காங்க.
Saptamatruka is saviour the place.
மேலே கத்தி மாதிரி எதுவும் சொல்லி வச்சிருக்காங்க.
இல்ல இல்ல புடவை அதை வச்சுதான் மேல இது பூசியிருக்காங்க.
புடவை
செந்தூரம்.
Sai, keep one minute, keep. I will take darshan.
நான் பார்த்தாலே இருந்தது, நீங்களும் வந்து கூப்பிட்டு தள்ளி.
அவ்வளவு தூரத்துக்கு போகுது.
இல்லை, நான் அவ்வளோ ஹைட் இல்லைல்ல. இல்லை, அங்கேருந்து காப்பாற்ற சொல்லி தூக்கி இப்படி இப்படி தள்ளி விட்டு போ.
அப்படியே மலையை சுத்தி வர முடியுமா பாருங்க இந்த பாறையா.
You want to go?
வா நந்தி. இந்த மரத்து பக்கத்துல பாருங்க எவ்வளவு பெரிய
Hey, one big stone.
ம் One big stone. ஆமா, ஒரே பாறை, ஒரே பாறை.
One big stone.
சார். ரெண்டு மூணு பாதை இருக்கு சார்.
சாய், மூணு பாதை இருக்கு சாய். இந்த பாதை ரொம்ப சாத்தி.
आगे आगे गोरख जागे.
அந்த வெள்ளை கலர் பொட்டு மாதிரி இருக்கு, என்ன சார் அது?
வழி பாதை
ஓ.
அப்படின்னு நம்மளால தெரியும். ஒரு வேளை இருக்கலாம்.
போஸ்ட்ல அட்டைப்படம் போறதுக்கு யூஸ் ஆகும் சார்.
சாய், அந்த குகை ரொம்ப அருமையா இருக்கும்.
फिर पानी पी लिया ना?
நம்ம இதை மட்டும் பிளான் பண்ணிக்க வேண்டியதுதான். இங்க வந்துட்டு மேல வந்துட்டு மேல குளிக்கலாமா?
அம்மா, அவரே பாண்டி பாட்டு பண்றது.
I'm also there.
<laughs> Bhairava, ऐ
Hi.
ரெண்டு பாட்டில் வாங்கினா போதும் நினைச்சா.
भैरवा.
எங்க
பூரா பேர் தாகமா இருக்கு.
तर मित्रांनो, फायनली आपण
தள்ளி விட.
सर्व नाथ भक्तांसोबत अनुपम शिळेचं दर्शन केलेलं आहे आणि आता आपण आता या ठिकाणावरून, अनुपम शिळेवरून आता शिर्डीकडे प्रस्थान करतोय.
அப்படிப்பட்ட ஆள் நாங்களாம். அன்னைக்கு இங்கே நடக்கும்.
शिर्डीकडे, बाबांच्या शिर्डीकडे आपण आता प्रस्थान करतोय. anupam shila टू शिर्डी साईबाबा द्वारकामाई मंदिर. ओम नमो आदेश. खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे इथं आपल्याला मित्रांनो. आणि हे जे आहे हे रामकुंड आहे आणि इथं तुम्ही बघू शकता. चला चला चला.